अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन फुलं आहेत, त्यापैकी तुम्हाला एकाला निवडायचं आहे आणि आजचा स्वामी संदेश काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. असेच मोटिवेशन संदेश ऐकण्यासाठी, स्वामी संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या संदेशाला सुरुवात करते. हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी पिंक कलरच्या फुलाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात, जेवढं खोल नातं असते तेवढ्याच जास्त अपेक्षासुद्धा वाढतात आणि जेवढ्या जास्त अपेक्षा वाढतात तेवढे जास्त दुःख आपल्या वाटेला येतं. वाईट वेळेमध्ये समजदार व्यक्ती मार्ग शोधतो आणि कमजोर व्यक्ती कारणे शोधतात. स्वामी महाराज म्हणतात, देव ना कागद ठेवतो ना पुस्तक, पण तरीही तो सगळ्या जगांचा हिशोब ठेवतो. चांगलं चांगलं म्हणून माहीत नाही किती वाईट करून जातात, बोलता पुण्याच्या गोष्टी आणि पाप करत असतात. वाईट सवयीला थांबवलं नाही तर ती लगेच व्यसन बनते. पैसे तर कागदाचा तुकडा आहे, पण कोणाचेही आयुष्य बनवण्यासाठी आणि ते आयुष्य बिघडवण्यासाठी पैसाच खेळ खेळतो. माणूस सगळं आयुष्य मिळवण्यासाठी घालवतो आणि शेवटी सगळं सोडून जातो. उदय कोणाचाही अचानक होत नाही, सूर्यसुद्धा हळूहळू वर येत असतो. किती राग येतो ना अशा वेळी जेव्हा लोक तुमच्याबरोबर खोटं बोलतात आणि तुम्हाला खरं काय माहीत असतं. तुमच्याजवळ असं स्वप्न नक्की असलं पाहिजे ज्यासाठी तुम्ही सकाळ होण्याची वाट पाहता. प्रत्येकजण विचारतो देवाला, तू माझ्याबरोबरच वाईट का करतो? देवाच्या निर्णयावर कधीही शंका घेऊ नका. जर शिक्षा मिळत असेल तर गुन्हासुद्धा झालाच असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करता तेव्हा ते चांगले विचार तुमच्या आयुष्यामध्ये येतात, हाच नियम आहे. काळजी करू नका, सगळं जग तुमच्या विरुद्धात गेलं तरीही फक्त त्या रस्त्यावर चालत राहा जो खरा आणि स्वच्छ असेल. स्वतःला आनंदी ठेवा, ती सुद्धा एक आपली जबाबदारीच आहे. रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा चांगलं आहे की हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना मारा. वेळ कशीही असली तरीही प्रत्येकाची साथ द्या, कारण चांगली वेळ क्षणात निघून जाते आणि वाईट वेळ जायला वेळ लागतो. या जगामध्ये खूप वाईट गोष्टी असतील, पण देव त्यांच्याबरोबरच आहे ज्यांचं मन स्वच्छ आहे. आजकाल नात्यांना टिकवून ठेवण्यासाठी मनामध्ये प्रेम, डोक्यामध्ये सहनशक्ती आणि खिशामध्ये खूप पैसे असणे गरजेचं आहे.
हवेमध्ये ऐकलेल्या गोष्टीवर कधीही विश्वास ठेवू नका. कानाने कच्चे असलेले लोक चांगले नाते आणि मित्र गमावून बसतात. तुमच्या तोंडावर गोड बोलणारे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट विचार करणाऱ्या लोकांना इतकं दूर ठेवा की जेवढं जमीन आणि आकाश आहे तेवढंच ते दूर ठेवा. अशी लोकं आपल्यासाठी घातक असतात. फुलांनासुद्धा उमलण्यासाठी आणि सुगंधासाठी काट्याचे टोचणे सहन करावे लागतात. लक्षात ठेवा, तुटलेला भरोसा आणि गेलेली वेळ परत कधीही येत नाही. नेहमी तयारीतच राहिले पाहिजे, कारण ऋतू आणि माणूस कधी बदलेल याचा काहीच भरोसा नाही. कमीपणा घेतल्यामुळे नातं मनापासून जोडले जात असेल तर कमीपणा घ्या, पण प्रत्येक वेळी तुम्हालाच कमीपणा घ्यावा लागत असेल तर थांबा. चांगल्याने चांगलं म्हटलं मला, वाईटाने वाईट म्हटलं मला. ज्याची जेवढी बुद्धी होती तेवढीच ओळख त्याने आपल्याला दाखवली आहे. जेव्हाही कोणावर प्रेम कराल तेव्हा ही अपेक्षा ठेवू नका की तोही तुमच्यावर प्रेम करेल. या जगामध्ये एकटे राहा, खुश राहा, पण कोणाकडूनही कोणतीही अपेक्षा करू नका. अपेक्षा जिथं असतात तिथं दुःख असते आणि अपेक्षा जर तुम्ही दुसऱ्यांकडून ठेवल्या तर तुमच्या अपेक्षाभंग होण्याची जास्त शक्यता असते. म्हणून अपेक्षा इतरांपासून ठेवू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमचे सर्व दुःख दूर होईल. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी लाल रंगाच्या गुलाबाला स्पर्श केला आहे. अशा भक्तांना स्वामी महाराज सांगतात की बाळा, एका खऱ्या नात्याला नेहमी वेळ दिला पाहिजे, कारण काय माहीत उद्या तुमच्याजवळ वेळ असेल पण ते नातं नसेल. आयुष्य जगण्याची पद्धत ठोकरच शिकवते, नाहीतर आधार तर माणसाला आळशी बनवते. बुडालेल्या काही वस्तूंना समुद्र त्यांच्यामध्ये सामावून घेतो आणि काहींना किनाऱ्यावर सोडतो. त्याचप्रमाणे देवसुद्धा खऱ्या माणसांची साथ देतो आणि खोट्या लोकांना तो कधीही आपलं बनवत नाही. समजदार माणूस कोणाविषयी वाईट बोलत नाही आणि ऐकतही नाही. माणसाचे सगळ्यात मोठे शत्रू त्यांचे स्वतःचे आपले लोक असतात, कारण ते वेळ बदलल्यानंतर परक्या लोकांसारखे पाठीवर नाही तर समोरून खंजीर खुपसतात. विहिरीचे पाणी सगळ्याच झाडांना सारखेच मिळते, तरीही बोर गोड, कारले कडू आणि चिंच आंबट असते. हा दोष पाण्याचा नाही, बियांचा आहे. त्याचप्रमाणे देव सगळ्यांचे भाग्य एकसारखेच लिहिते, पण दोष कर्माचा असतो. ज्याप्रमाणे कारल्याच्या रसामध्ये कितीही साखर तुम्ही मिसळली तरीही ते गोड होत नाही, त्याचप्रमाणे वाईट माणसाबरोबर कितीही तुम्ही चांगलं वागलं तरीही ते वाईटच राहतात. कोणाचाही साधा स्वभाव त्याची कमजोरी नसते, त्याचे ते संस्कार असतात. माणूस त्रासामध्ये आणखीनच त्रास देतो, पण देव त्रासामध्ये नेहमी आपल्याला साथ देत असतात. नेहमीच घाबरण्यापेक्षा एकदाच अडचणीचा सामना करून पहा. माणूस दोन गोष्टीमुळे पूर्ण बदलून जातो. एकतर खूप खास व्यक्ती त्यांच्या आयुष्यामध्ये येते किंवा खूप खास व्यक्ती त्यांच्या आयुष्यातून निघून जाते. प्रामाणिक लोक नेहमी धोका खातात, कारण ते चुकीच्या लोकांवर भरोसा ठेवतात. कितीही मोठे घर, हिरे, सोनं एकत्रित करा, पण आयुष्यामध्ये प्रेम नसेल तर सगळं माती समान आहे. कोणाचे उपकार कितीही छोटे का असेना, पण ते विसरू नका आणि तुम्ही केलेले उपकार कितीही मोठे असले तरीही ते बोलून दाखवू नका. कधीही तुमची ताकद आणि पैशावर भरोसा ठेवू नका, कारण गरिबी यायला वेळ लागत नाही, परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही. चांगल्या मनाच्या लोकांना खोटे अश्रू वाहणारे लोक असे दुःख देतात की त्यांच्या डोळ्यामध्ये नेहमीसाठी दुःख आणि अश्रू सोडतात. स्वतःची सावली सुद्धा तोपर्यंत साथ देते जोपर्यंत उजेड असते. अंधार झाल्यानंतर ती सुद्धा आपली साथ सोडत असते. व्यक्ती आपल्या विचारांनी निर्माण झालेला प्राणी आहे. तो जो विचार करतो तेच त्याच्या आयुष्यामध्ये घडत असते. म्हणून स्वामी महाराज सदैव म्हणतात की बाळा, आपले विचार सकारात्मक ठेव, आपले विचार चांगले कर, जेणेकरून तुझ्या आयुष्यामध्ये सगळं काही छान आणि चांगलं घडणार आहे. सकारात्मक विचार अस केल्यावर आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी घडतात. आपण जे विचार करतो तेच आपल्याला काही दिवसांना मिळत असते. सकारात्मक विचार केल्याने त्याच गोष्टी आपल्या जीवनात घडत असतात. म्हणून कधीही आपले विचार चांगले ठेवा. आशा करते की हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन संदेशासोबत, माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. संदेश पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.